माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यांनी मुंबई येथे मातोश्रीवर जाऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली आहे. लवकरच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जळगाव शहरामध्ये तब्बल 10,000 छत्री आणि टी शर्टचे वाटप करण्यात येणार आहे. या उपक्रमाचं कौतुक करीत असतानाच उद्धव ठाकरे यांनी कुलभूषण पाटील यांचे भरभरून कौतुक केलेले आहे. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरे आणि कुलभूषण पाटील यांच्या दरम्यान अत्यंत महत्त्वाची चर्चा झालेली आहे आणि ही महत्त्वाची चर्चा म्हणजे आगामी विधानसभेसंदर्भात आहे असं जाणकारांचं मत आहे. कदाचित विधानसभेला उमेदवारीसाठी कुलभूषण पाटील यांचे पारडे जड असतील असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. त्याला कारण म्हणजे कुलभूषण पाटील हे एक तरुण चेहरा, युवकांमध्ये लोकप्रिय, तसेच उपमहापौर असताना त्यांनी केलेली विविध कामे, विकास कार्य, तरुणाईशी असलेला जवळचा संबंध, छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचं स्मारक निर्मितीमध्ये मोलाची भूमिका, त्यामुळे जवळ आलेला तरुण वर्ग, अशा सर्व सकारात्मक बाबी कुलभूषण पाटील यांच्या पथ्यावर पडण्याची खूप मोठी शक्यता आहे. काही जाणकारांचं, समर्थकांचं म्हणणं आहे की कुलभूषण पाटील यांना जवळपास तिकीट पक्कं झालेलं आहे, फक्त घोषणेची औपचारिकता बाकी आहे. कौन बनेगा आमदार, कोण बनेल आमदार जळगाव नगरीचा या विशिष्ट सदराखाली India 365 लाईव्हच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी अशाच बातम्या देणार आहोत. तर आग्रह असेल, कृपया आपण India 365 Live या वृत्तवाहिनीला नक्कीच सबस्क्राईब कराल, जेणेकरून जळगाव जिल्ह्यातील आणि विविध विधानसभा क्षेत्रातील घडामोडींसंदर्भात आपणास ताज्या बातम्या, अचूक बातम्या, अचूक अंदाज आणि विश्लेषण पाहावयास, ऐकावयास मिळेल. India 365 लाईव्हसाठी.